त्याला जन्मापासून हातही नाही आणि पायही नाही, तो म्हणजे कुर्मदास. कुर्मदासांनी निश्चय केला, विटेवरचा पांडुरंग परमात्मा दिनावर दया करणार आहे. आंधळ्याला डोळे, पांगळ्याला पाय, खुळ्याला हात देतो, मीही देवाकडे हात आणि पाय मागणार. निघाले कुर्मदास. सातशे वर्षापूर्वीची गोष्ट, कोठे मुंगी पैठण आणि कोठे पंढरपूर, पण निश्चय याचे बळ, तुका म्हणे त्याची फळ. दिवसभर गडबडत राहावं, कोणी तोंडात घातलं ते खावं, मिळेल त्या आश्रयाला पडावं, झोपी जावं, पुन्हा चालत राहावं. चालत चालत गडबडत गुंगळत कुर्मदास सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यात मोडलिंबच्या थोडं पुढं लवूळ नावाचं स्टेशन पशी आले. रस्त्याच्या कडीला कुपट्यात पडलेले धुळीनं माखलेले कुर्मदास. दशमीचा दिवस असल्यामुळे वारकऱ्यांची दिंडी आली. ज्ञानोबा माऊली तुकाराम, हो ज्ञानोबा माऊली,
ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माझे कृपेची सावली, ज्ञानोबा माऊली माझे कृपेची सावली,
ज्ञानोबा माऊली माझी कृपेची सावली, ज्ञानोबा माऊली माझी कृपेची सावली,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, हो ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. दशमीचा दिवस असल्यामुळे वारकऱ्यांची दिंडी आली. ज्ञानोबा माऊली तुकाराम. कुर्मदासांनी आवाज दिला, ओ वारकरी बाबा. वारकरी थांबले. विचार करताय तर दिसत कोणी नाही, पण कोण आवाज देतोय?
पुन्हा म्हणतात आपल्याला भास झाला असावा. पुन्हा चालतात. पुन्हा कुर्मदास आवाज देतात, ओ वारकरी बाबा. वारकरी म्हणतात, वारकरी थांबतात. वारकरी म्हणतात नाही, कुणीतरी आवाज देते. माग पाहितलं रस्त्याच्या कडीला कुपाट्यात पडलेला धुळीनं माखलेला तिथे त्यांना एक व्यक्ती दिसला. वारकरी एका माग एक प्रश्न विचारू लागले, कुठले आहात, काय उद्देश, काय उद्देश तुमचा, कुठून आलात, काय नाव तुमचं, कुठं जायचं आहे? सगळे वारकरी शांत झाल्यावर कुर्मदास म्हणतात, मी मुंगी पैठणचा आहे, मला जन्मापासून हातही नाही पायही नाही. भानदास महाराजाचं कीर्तन ऐकल्यामुळे ठरवलं होतं की या जन्मी भगवंताचं दर्शन घ्यावं म्हणून निघालो होतो, पण तुम्ही भाग्यवान आहात. जा तुम्ही माझी पांडुरंगाला विनंती सांगा की उद्या एकादश आहे, उद्या एक वेळेस नाही तर दोन वेळेस पाया पडा. वारकरी म्हणतात का? तर कुर्मदास म्हणतात एकदा तुमच्या नेहमीच आणि दुसऱ्यांदा माझ्यातर्फे माझ्यातर्फे पाया पडा पडताना विन विनवणी मान्य केली तर एवढंच सांगा की वाटेत तुमचा भक्त पडलेला आहे, त्यांनी तुम्हाला दर्शन द्यायला बोलवलं आहे, त्याला त्याला जन्मापासून हातही नाही पायही नाही. हे शब्द ऐकून वारकरी सद्गतीत झाले आणि वारकरी निघाले. वारकरी पंढरपुरात आले, चंद्रभागेचं स्नान केलं, वारकरी राऊळात आले. पांडुरंगाच्या पायावर डोकं ठेवल्या वारकरी म्हणतात, देवा पंच्याऐंशी वर्षापासून वारी करतोय रे, पण असं कधी प्रकरण पाहिलं नाही. जन्मापासून हातही नाही आणि पायही नाही, मुंगी पैठणचा ग्रस्त आहे, त्यांनी तुम्हाला दर्शन द्यायला बोलावलं आहे. निघाले देव. देवाने नामदेवरायांना आणि ना ज्ञानोबरायांना सोबत घेतलं. एक ज्ञान, एक नाम आणि एक देव हा त्रिवेणी संगम निघाला. ज्या वेळेस कुर्मदासापाशी येतात, देव कुर्मदासाला मांडीव घेतात आणि मांडीव घेतल्यावर कुर्मदासाचं धुळीनं माखलेला अंग आपल्या स्वतःच्या पितांबरानं पुसतात आणि कुर्मदास आपल्या किलकिल्या डोळ्यानं सारखं देवाकडे पाहू लागले. कुर्मदास रडू लागले. कुर्मदास म्हणतात, देवा तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखलिया. तुला पाहितलं आणि कृत्य कृत्य झालं रे देवा, मरतो मी. आणि क्रमदासांनी प्राण सोडला. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला
हो, देवाला वाटलं आपण इकडं आलोच तर इथून सावता महाराजाचं गाव हे आरण हे जवळच आहे. निघाले देव. सावता महाराजाच्या मळ्यापाशी आले. नामदेवरायांना आणि ज्ञानोबरायांना म्हणतात, ज्ञाना आणि नामा मला खूप ताण लागली आहे, हा हिरवागार मळा दिसतोय, मी इथून पाणी पिऊन येतो. गेले देव. ज्ञाना आणि नामा राहिले बाहेरी, मळिया भितरी देव गेला. मळ्यामध्ये देव गेले. भाजीच्या वाप्यात बसलेले सावता महाराज, सावता महाराज समोर खुरप, डोक्यावर डोक्यावर लाल पागुट, खांद्यावर घोंगड आणि डोळे मिटून चिंतन चाललेलं. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोशिंबिरी, अवघा झाला माझा हरी. इतक्या दे देवानी डोक्यावर हात ठेवला आणि सावता महाराजांनी डोळे उघडले. सावता महाराज म्हणतात, देवा तुम्ही? देव म्हणतात, हो सावतोबा, दोन चोर माझ्या पाठीमागे लागलेले आहेत, मला लपव. सावता महाराज म्हणतात, भाजीच्या वाप्यात लपा देवा. देव म्हणले, जमणार नाही. सावता महाराज म्हणाले, ऊसा ऊसाच्या बागेत लपा, नाहीतर केळीच्या बागेत लपा. देव म्हणले, जमणार नाही. सावता महाराज म्हणतात, का? तर देव म्हणतात, एक ज्ञान आहे, नाम ज्ञान दाखवत, नाम आकलत. मग सावता महाराजांनी समोर पुडले पडलेलं खुरप घेतलं आणि आपलं हृदय चिरलं आणि आपल्या हृदयात देवाला सामावलं व घोंगडी पांघरून घेतली. घाई घाई थोडा पितांबर बाहेर राहिला. तितक्यात ज्ञानोबाराय आणि नामदेवराय येतात. नामदेवराय विचारतात, इथं कोणी नवीन व्यक्ती जाताना दिसले का हो तुम्हाला? त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणतात, कशाला विचारता नामदेवा, एका इथं ओळखीचा पितांबर पडलेला दिसतोय. त्यावेळेस दाखवला ज्ञानाने, ज्ञान दाखवत, नाम पकडत. नामदेवरायांनी पितांबर हाताला गुंडाळला आणि देव बाहेर काढला आणि देव बाहेर काढले नामदेवरायांचे उद्गार आहेत, देवा पृथ्वीपेक्षा पाणी व्यापक, पाणीपेक्षा अग्नी व्यापक, अग्नीपेक्षा वायू व्यापक, वायूपेक्षा आकाश व्यापक, आकाशापेक्षा माया व्यापक, मायेपेक्षा ब्रह्म व्यापक आणि ब्रह्म ज्याच्या हृदयात सामावलं गेलं ते केवढं व्यापक.